मी कुलदीप चंदनखेडे, मनवीसे जिल्हा उपाध्यक्ष, chandrapur. आम्ही एक विषय घेऊन कलेक्टर साहेबाकडे आलो होतो. त्यांना एक विषय सांगितला की जे आपल्या chandrapur जिल्ह्यामध्ये आणि शहरामध्ये जे खाजगी बँक, फायनान्स, गोल्ड लोन हे जे यांचे जे माग मागील काही लोकांचे तीन महिने ते चार महिन्यापासून जे कोविड नाईन्टीनचं जे प्रादुर्भावामुळे जे चालू आहे, लॉकडाऊन दिलेलं आहे, त्याच्यामुळे लोकांना ते फायनान्सवाले फोन करतात की तुमचे तीन महिन्याचे पैसे बॅलन्स आहे, तर तुम्ही न भरल्यास तुमच्यावर पेनल्टी मारण्यात येईल. तर आमची जिल्हाधिकारी साहेबांना हे विनंती होती की लोकांचे सगळ्यांचे रोजगार बंद असल्यामुळे कामधंदे, जे मोलमजुरी करण्यावाले, जे फायनान्सवर काही वस्तू वगैरे घेतलेले आहे, त्यांना या गोष्टीचा त्रास होत आहे आणि बँक फायनान्स त्यांना फोन करून म्हणजे धमकी दिल्यासारखं बोलण्याचा प्रयत्न करतात. तर हा सगळा प्रकार न घडो यासाठी आम्ही साहेबांना विनंती केली आणि हे निवेदन दिलं. तर याचं साहेबांनी, जिल्हाधिकारी साहेबांनी याच्यावर विशेष लक्ष घालून याच्यावर काहीतरी तोडगा काढावा आणि जे बँक संचालक आहे, जे फायनान्स सेक्टरचे संचालक आहे, जे मालक लोक आहेत, त्यांना अधिकारी साहेबांनी ह्या सूचना द्यावं की लोकांना असा त्रास व्हावा नाही. आणि याच्यानंतर जर आम्हाला कोणतीही अशी कंप्लेंट आली की म्हणजे फायनान्समधून फोन येत आहे, तुम्ही पैसे भरा अन्यथा तुमच्यावर पेनल्टी मारू किंवा काही ना काही असं जर धमक्या जर देण्यात येईल, तर आम्ही आमच्या मनसे स्टाईलनी आम्ही त्यांना धडा शिकवू. बस हेच विनंती आम्ही साहेबांकडे होती आणि हे बोलायचं होतं आम्हाला. जय हिंद, जय महाराष्ट्र.